उपवासाला आपण साबुदाण्याची खिचडी बऱ्याचदा करतो, पण आज खूप अशी वेगळ्या पद्धतीने मी खिचडी बनवलेली आहे. अगदी म्हातारी माणसेसुद्धा आरामशीर खातील एवढी मऊसूद होते, खायला खूप टेस्टी लागते. कशी बनवलेली आहे व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला जेवढी खिचडी बनवायची आहे त्यानुसार साबुदाणा घ्या. तर थोडंसं पाणी घालून हे अगोदर वरचं वरचं पाणी काढायचं आहे, म्हणजे एकदा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी धुवून घेतला आहे. आता यावरती पाणी घालायचं आहे आणि शाबू भिजवताना सगळ्यात महत्त्वाचं पाणी किती घालायचं पहा. तर अगदी थोडंसं शाबूच्या वरती पाणी येईल एवढं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे पूर्ण शाबू बुडेल एवढं पाणी घालायचं आहे, म्हणजे एकदम मऊसूद अशी खिचडी होते आपली. आणि हे मी पूर्ण रात्रभर भिजत ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित चांगला भिजतो. सकाळी बघा एकदम मऊसूद असा चांगला साबुदाणा भिजलेला आहे आणि चिकट न होता एकदम फडफडीत झालाय. यासाठी आता आपणाला लागणार आहेत शेंगदाणे. तर शेंगदाणे मी भाजून घेते आणि हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे जितकं आपण शाबू भिजवताना काळजी घेतली पाहिजे. तर शेंगदाणे भाजताना बघा जास्त गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवून नाहीत भाजायचे, शेंगदाणे कडक झाले पाहिजेत, त्यासाठी गॅस कमी करूनच हे भाजून घ्यायचे आहेत. खिचडी तर आपण बऱ्याचदा बनवतो, पण काय होतं की एक तर ती अशी खूप चिकट होते किंवा अशी सुटसुटीत होते, जास्त एकदम मऊसूत होत नाही आणि बऱ्याचदा अशी कडक पण होते. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट पण कसं पाहिजे हे सुद्धा पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर गॅस बंद केला आहे आणि तसेच तव्यामध्ये कडक होण्यासाठी ठेवलेत. मैत्रिणींनो, उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपीज मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. खरंच खूप छान छान अशा रेसिपी आहेत. त्यामध्ये उपवासाची इडली, डोसा वगैरे असे बरेचसे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि इथे पहा एक मोठा बटाटा मी घेतलेला आहे, त्याचे साल काढून घेते कारण बटाट्याचे काप करायचे. बरेच जण काय करतात की बटाटा शिजवून पण यामध्ये घातला जातो, पण आज तशा पद्धतीने न बनवता मी कच्चा बटाटाच वापरणार आहे. काप करून झाल्यानंतर पाणी घालून हे अगोदर धुवून घ्यायचं आहे. खिचडी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता तुम्ही जर तेल वापरत नसाल उपवासाला तर थोडंसं तूप घाला. तेल तापल्यानंतर त्यामध्ये बटाट्याचे काप घालायचे. आता तुम्हाला वाटलं असेल की तेलामध्ये डायरेक्ट बटाट्याचे काप घातलेत, जिरे घातले नाहीत, तर आमच्या इकडे उपवासाला जिरे चालत नाहीत, त्यामुळे मी घातले नाहीत. तुम्हाला जर जिरे चालत असतील उपवासाला तर तुम्ही घालू शकता. तर हे तेलावरती परतून घ्यायचेत काप आपणाला आणि व्यवस्थित चांगले पटकन मऊ व्हावे यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की पटकन परतल्या जातात आणि सॉफ्ट पण होतात त्या. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे आणि यावरती आता एक 2 मिनिटाकरिता झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पटकन बटाटा मऊ होतो.
परतून झाल्यानंतर यामध्ये आता हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आहे. तर मी हिरवी मिरची बारीक करून घेतली होती. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि मुद्दामच मी बटाटा परतून झाल्यानंतर मिरची यामध्ये घातली आहे, कारण अगोदर जर तेलामध्ये हे वाटण घातलं असतं मिरचीचं तर खूप असा दणकारा उठतो त्याचा. आणि त्यामुळे आत्ता मी बटाट्यासोबत अजून एक 2 मिनिट हे परतून घेणार आहे, म्हणजे मिरची पण परतून होईल. खिचडी बनवताना त्यामध्ये बटाटा घातला ना की खूप त्याला असा मऊपणा येतो खिचडीला. बटाटा परतत परतत शेंगदाणे पण तोपर्यंत बारीक वाटून घेतले पहा. अशा पद्धतीने ह्याचं एकदम सरसरीत कूट तयार झाले. त्यामुळे मी म्हटलं होतं एकदम कडक असे शेंगदाणे होऊन द्यायचे. हे परतून झाल्यानंतर यामध्ये आता भिजवलेला शाबू घालायचा आणि शाबू नंतर अजून मी थोडासा जरा जास्त भिजवला होता. फ्रेंड्स, एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला ती अपलोड करेपर्यंत खरंच खूप मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा असतो. आणि माझा नेहमीच एक छोटासा प्रयत्न असतो की मला ज्या काही रेसिपीज येतात, मग त्या नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, त्या तुमच्याबरोबर शेअर करायला मला आवडतं. आणि खरंच मी खूप मेहनत घेते माझा चॅनेल पुढे नेण्यासाठी आणि त्यासोबतच मला तुमच्या पण सपोर्टची गरज हवी आहे. तर प्लीज मला सपोर्ट कराल ना. हे चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये एक प्लेट भरून मी वाटलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि कूट लागेल तसंच वापरायचं आहे. एखाद्याला बघा जास्त शेंगदाण्याचं कूट आवडतं आणि एखाद्याला खिचडीमध्ये म्हणजे पित्त वगैरे होतं कुटामुळे, त्यामुळे कमी प्रमाणात वापरतात ते. कुटाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि बटाट्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ घालताना जरा बेतानच घालायचं. मीठ घातल्यानंतर सुद्धा हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून परतत राहायचं आहे. काही ठिकाणी उपवासाला कोथिंबीरसुद्धा चालते. आमच्या इकडे कोथिंबीर आणि जिरे नाहीत चालत, त्यामुळे मी इथे वापर नाही केलेला. तर हे मिक्स करून झाल्यानंतर एक 2-3 मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. तर चांगली वाफ आली बघा आणि खिचडी एकदम मऊसूत दिसायला लागले. पुन्हा एकदा हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित. अजून थोडंसं शेंगदाण्याचं कूट इथे मी घालते.
शाबू जर चांगला व्यवस्थित भिजला ना तर खरंच खूप छान अशी मऊसूद खिचडी होते. त्यामुळे शाबू आदल्या दिवशी तरी भिजत ठेवा, नाहीतर 5-6 तास तरी चांगला भिजू द्या. तर व्यवस्थित छान असे मिक्स केल्यानंतर मी यावरती झाकण ठेवले आणि गॅस मी बंद केलेला आहे. त्यानंतर पहा एक 5 मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा हे मिक्स करते. खूप अशी एकदम मऊ, अगदी मी म्हटलं होतं म्हातारी माणसेसुद्धा आरामशीर खातील अशा पद्धतीची खिचडी झाली आहे. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. मलासुद्धा तुमच्या छान छान कमेंट वाचायला खरंच खूप आवडतं. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.